हिंगणघाट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दाभा येथील रेल्वे रुळाजवळ ऑटो चालकाला बनावट सोने देऊन 20 हजारांची रक्कम घेत ऑटो चालकाची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी हिंगणघाट पोलिसांनी धनराज भोसले आणि एका विधी संघर्षित राहणार रिमडोह यांना कवडघाट शिवारातील जंगलात सापळा रचून अटक करून त्यांच्याकडून 43,480 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून गुप्तीसारखे शस्त्र जप्त केल्याची माहिती ठाणेदार संपत चव्हाण यांनी दिली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मसाळा येथील ज्ञानेश्वर नगरात प्रशांत उमाटे यांच्या ऑटोत धनराज भोसले आणि एक विधी संघर्षित बालक हे दोन्ही आरोपी प्रवास करीत होते. त्यांनी प्रशांतला आमच्याकडे सोनं आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा असे म्हणत त्याचा मोबाईल नंबर घेतला. त्याच्या मोबाईलवर आरोपी धनराजचा फोन केला आणि सोनं पाहिजे असल्यास दाभा परिसरात असलेल्या रेल्वे रुळाजवळ या असे प्रशांत उमाटे हे तेथे गेले असता आरोपी धनराज भोसले आणि चारू फिरोज पठाण हे दोघे त्यांना भेटले. त्यांनी प्रशांतला खरे सोनं आहे असे भासवून 20 हजारांची रक्कम घेऊन बनावट सोनं देऊन आरोपी निघून गेले. यावेळी आपली फसवणूक झाल्याचे त्यांच्या निदर्शनास येताच प्रशांत उमाटे यांनी याबाबतची तक्रार हिंगणघाट पोलीस ठाण्यात दाखल केली. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत तात्काळ तपासचक्र फिरवून कवडघाट शिवारातील जंगलात सापळा रचून अटक करून त्यांच्याकडून 43,480 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक प्रशांत होळकर, अपर पोलीस अधीक्षक यशवंत सोळंकी, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश कदम, ठाणेदार संपत चव्हाण यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सोमनाथ टापरे, गुन्हे शाखेचे विवेक बनसोड, प्रशांत भाईमारे, विलास कोकोडे, पंकज घोडे आदींसह पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे.
दिनांक 27/3/2022 रोजी फिर्यादी प्रशांत उमाटे, राहणार मसाळा, जिल्हा वर्धा, एक ॲटोचालक आहेत. ते पोलीस ठाण्यात येऊन त्यांनी खबर दिली की दिनांक 26/3/2022 रोजी हिंगणा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दाभा शिवारात काही पारधी लोकांनी त्यांना सोनं दाखवलं आणि ते खरं सोनं आहे, पारधी असल्यामुळे तो त्यांच्याकडून कोणी सोनं घेत नाही, तर ते तुम्ही कमी दरात सोनं तुम्हाला देऊ शकतोय, अशा प्रकारची त्यांना लोभ दिला. मग त्यामुळे फिर्यादी त्या लोभाला बळी पडले आणि त्या बळी पडल्यानंतर 20,000 रुपये देऊन त्यांनी त्यांच्याकडील नकली सोनं घेतलं. ज्यावेळी फिर्यादीने चेक केलं त्यावेळी ते नकली आढळलं आणि त्यानंतर त्यांची फसवणूक झाली असं त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे. कंप्लेंट दाखल करण्यात आलेली आहे. त्यानंतर PSI Tapre व DB पथक यांच्या नेतृत्वाखाली टीम नेमून धाबा परिसरात ट्रॅप लावला असता त्या ठिकाणी 2 आरोपी ताब्यात मिळाले.
एक मेजर होता आणि एक मायनर होता. मेजर आरोपी अटक करण्यात आलेला आहे. त्याचं नाव धर्मराज भोसले, हा पारधी आहे आणि हा सराईत गुन्हेगार असल्याचं दिसून आलेलं आहे. त्याच्याकडून आम्ही आतापर्यंत घातक हत्यारं प्लस गुन्ह्यात वापरलेले नकली दागिने आणि खरे असलेले दागिन्याचे तुकडे आणि गुन्ह्यात गेलेली फिर्यादीचे गेलेले 20,000 रुपये रोख रक्कम आणि 5 मोबाईल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. या आरोपींनी अनेक या प्रकारे आणखी गुन्हे केले असण्याची शक्यता आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडीत असून तपास चालू आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.